मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा रंगली, ती म्हणजे भाजपला अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नकोसा झालाय का? आता तुम्ही म्हणाल, लतिका काही पण काय, असं कसं शक्य आहे? तसं बघायला गेलं तर राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांच्या विधान परिषदेतील जंगली रमी खेळण्याच्या त्या व्हिडिओमुळे निर्माण झालेल्या वादाने हा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. दरम्यान विरोधकांनी कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी करणं स्वाभाविक आहे. मात्र आश्चर्यकारकपणे भाजपचे आमदार Ashish Deshmukh यांनी देखील कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी चांगलीच लावून धरली आहे. आणि याचमुळे असा प्रश्न आता उपस्थित होतोय की राष्ट्रवादीच्या मंत्र्यांचा राजीनामा मागणारे भाजप आमदार Ashish Deshmukh यांचा बोलवता धनी आहे तरी कोण? याचाच आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राजकीय विश्लेषकांच्या मते एखादी व्यक्ती, राजकीय नेता किंवा राजकीय पक्ष नकोसा झाला असेल तर त्याला दूर करण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये एक पद्धत ठरली, ती म्हणजे प्रथम तर पक्षाशी निगडीत संघटनांचे प्रतिनिधी संबंधिताच्या विरोधात वक्तव्य करतात, नंतर पक्षाचे पदाधिकारी त्या संबंधित व्यक्तीबद्दल तेच बोलतात. त्याची दखल घेतली जात नसेल तर मग पक्षाच्या प्रमुख नेत्याशी निकटवर्तीय आमदार किंवा खासदार संबंधितांच्या विरोधात उघड भूमिका घेतो. आणि अगदी त्याचप्रमाणे भाजप आमदार Ashish Deshmukh हे राष्ट्रवादीचे मंत्री Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याची आता मागणी करतायत असं म्हटलं जात आहे. त्यामुळेच देशमुख यांचा बोलवता धनी कोण असा सवाल राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. एवढाच नाही तर या चर्चेला अधिक हवा मिळाली ती यापूर्वी Dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी आमदार suresh dhas यांनी लावून धरली होती, याकडेही सर्वांचं लक्ष वेधलं जात आहे. खरं तर कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी नागपूर जिल्ह्यातील भाजपच्या एका आमदाराने करावी हे अनाकलनीय आहे. त्यामुळे ही मागणी करणारे भाजप आमदार Ashish Deshmukh यांची राजकीय कारकीर्द जाणून घेणं महत्त्वाचं आहे. भाजप, काँग्रेस, परत भाजप असा त्रिकोणी राजकीय प्रवास करणारे डॉक्टर Ashish Deshmukh नागपूर जिल्ह्यातील सावनेर मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. ते ज्या पक्षात जातात तिथे थेट नेतृत्वाशीच त्यांचा वाद होतो. हा आजवरचा त्यांच्या राजकीय कारकिर्दीतला अनुभव आहे. तुम्हाला माहित असावं म्हणून सांगते, दोन हजार चौदा मध्ये भाजपमध्ये असताना ते काटोल विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच आमदार झाले. पण काहीच वर्षात त्यांचे थेट पक्ष नेतृत्वाशीच खटके उडाले होते. तेव्हा फडणवीस मुख्यमंत्री होते आणि सरकार विदर्भाकडे दुर्लक्ष करते असं म्हणून त्यांनी आमदारकीचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच त्यांनी भाजपला रामराम केला होता.
त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तिथेही ते या पक्षाचे नेते राहुल गांधी, नाना पटोले यांच्यावर त्यांनी टीका केली आणि पुन्हा ते भाजपमध्ये प्रवेश करते झाले. देशमुखांना काँग्रेसमधून भाजपमध्ये आणण्यासाठी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्र्यांची भूमिका महत्त्वाची होती. सध्या देशमुख हे नागपूर जिल्ह्यात मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीय आमदार म्हणून ओळखले जात आहेत. त्यामुळे Ashish Deshmukh यांनी केलेल्या वक्तव्याला महत्त्व आहे. जसं की आपल्याला माहितीच आहे, विधान परिषद सभागृहात जंगली रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate टीकेचे धनी झाले. विरोधी पक्षाने त्यांच्या राजीनाम्याची मागणी यापूर्वी केली आहे, परंतु असं असताना थेट भाजपकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होणं ही बाब महायुतीत खडा टाकण्यासारखी आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून दिली जाते. एवढाच नाही तर शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली तेव्हा Ashish Deshmukh का गप्प होते, त्यांच्या राजीनाम्याची मागणी त्यांनी का केली नाही, असा सवाल आता राष्ट्रवादीकडून केला जातोय. दरम्यान खुद्द मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी कृषी मंत्र्यांचा हा प्रकार भूषणावह नाही अशी दोन वेळा प्रतिक्रिया दिली आहे. त्यानंतर लगेचच देशमुख यांनी कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली. हा घटनाक्रम लक्षात घेता भाजपकडून कोकाटेंच्या राजीनाम्यासाठी राष्ट्रवादीवर दबाव वाढवणे सुरू झालंय का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. राजकीय विश्लेषकांच्या मते यापूर्वी Dhanajay munde यांच्या बाबत देखील असंच काही घडलं होतं. भाजप आमदार suresh dhas यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरण लावून धरत मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती आणि नंतर मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता. कोकाटे प्रकरणात आमदार Ashish Deshmukh यांनी घेतलेला पुढाकार लक्षात घेतला तर भाजपला अजित पवारांची राष्ट्रवादी नकोशी झालीये का, असा प्रश्न देखील आता उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.